नमस्कार. गेल्या काही दिवसापासून आपल्या मतदारसंघामध्ये नगर तालुका आणि श्रीगोंदा तालुक्यात सुद्धा अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि उत्ते उत्तरेला जास्त पाऊस झाल्यामुळे याचा पाण्याचं अनेक ठिकाणच्या नद्यांचं, ओढ्या नाल्यांचं पाणी सुद्धा वाढलेलं आहे. दळणवळण सुद्धा काही ठिकाणी अडलेलं आहे. कालच आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे श्रीगोंदा तहसीलदारांची, सर्व अधिकाऱ्यांची, त्याचबरोबर नगर तहसीलदारांची, बीडीओंची, सर्व अधिकाऱ्यांची आपण बैठक घेऊन पंचनाम्यांचे आदेश दिलेच आहेत. पण मी स्वतः हा जो आपला प्रवेश प्रदेशचा दौरा चालू होता हा मी वरती विनंती केली आणि आमचे महाराष्ट्रभर सर्व पक्षाचे दौरे थांबून आता आपत्कालीन परिस्थितीची पाहणी करायचे आदेश वरनं एस टीने तर दिलेच आहेत. तर या अनुषंगाने मी मतदारसंघाचा दौरा सुरू केलेला आहे आणि आता हा जो प्रदेशचा दौरा चालू होता हा थांबून आज संध्याकाळी मतदारसंघात मी ज्या ज्या ठिकाणी अडचण झालेली आहे किंवा जिथे गरज आहे अजूनही त्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे. प्रशासन तर पोहोचतच आहे, पण प्रशासन कुठे पोहोचलं नसेल तर माझ्याशी संपर्क साधा, त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर मी पण नक्कीच येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.